या राज्यामध्ये गेली 10 वर्ष अंधाधुंद आणि बेधुंदपणे राज्य सरकार आणि केंद्र सरकार ज्याही पद्धतीनं दहशतवाद करत होतं, गोरगरीब सर्वसामान्य माणसाला नागवलं जात होतं, शेतकरी भयानक अडचणीमध्ये होता आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे पक्ष फोडणं, जवळजवळ 250च्या आसपास आमदार आपल्या पक्षामध्ये घेणं आणि या बळावरती दहशतीवरती ईडी CBI या माध्यमातून आम्ही राज्य करू शकतो, पैशाचा महापूर या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लोटला आणि अशा पद्धतीनं आम्ही निवडणूक जिंकूच ही भावना मनामध्ये ठेवून या तालुक्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूरमध्ये मी अशा दोन्ही ठिकाणी उमेदवाऱ्या मागितलेल्या होत्या. परंतु राज्यातल्या या नेतृत्वानं उमेदवारी देणं तर सोडाच, आमची दखलसुद्धा घेतली नाही. आणि ज्या वेळेला धैर्यशील मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र आलो आणि या ठिकाणी निवडणूक लढायची हा आम्ही चंग बांधला, याही पद्धतीनं तुतारीला चुकून गेलेली 50,000 मतं आणि या ठिकाणी मिळालेले 1 लाख मताचं लीड म्हणजे जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त मतानं या मतदारसंघामध्ये निवडून आलेला आहे. मी विशेषतः करमाळा माढा सांगोलकरांचं विशेष अभिनंदन करेन. त्यांनी चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी केलं. या तालुक्याचा स्वाभिमान आणि या तालुक्यामधलं आमचा असणारा जो संघर्ष आहे, लढा आहे, त्याला सुद्धा न्याय देण्याचं काम निश्चितपणानं मतदारांनी केलेलं आहे. या सरकारला जे वाटत होतं की शेतकरी नागवला गेला तरी चालेल, फक्त राम मंदिर बांधलं म्हणजे काम होतंय, हिंदू मुस्लिम केलं म्हणजे काम होतंय, या ठिकाणी माळशिरसमध्ये मोदींची सभा घेण्यात आली तरी सुद्धा या तालुक्यानं जवळजवळ 75,000 मताचे लीड या ठिकाणी तुतारीला दिलेला आहे. एवढा खंबीरपणाचा आणि चांगला तालुका आहे. निश्चितपणानं मला हा आनंद आहे. याचबरोबर सोलापूरमधून प्रणिताई असतील, सुप्रियाताई असतील, यासाठी सुद्धा मी शिरूरचे आमचे लंके साहेब असतील, सगळ्या ठिकाणी अमोल कोल्हे साहेब असतील, सगळ्यांच्या ठिकाणी सभा घेतलेल्या होत्या आणि हे सगळे उमेदवार विजयी झालेले आहेत. खूप आनंद आहे आणि निश्चितपणानं या सरकारला अद्दल घडेल आणि उद्या या राज्यामध्ये परिवर्तन नक्की घडेल अशा पद्धतीचा कौल दिलेला आहे. केंद्रामध्ये सुद्धा आशादायक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा सरकार बनण्याच्या हालचाली चालू आहेत. मी केंद्र सरकारला सुद्धा म्हणजे केंद्रामध्ये या आघाडीचं सरकार बनावं म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा मी प्रार्थना करतो आणि उद्याच्या या राज्यातलं ह्या आघाडीचं सरकार बनावं यासाठी मतदारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्याही ताकदीनं या महाराष्ट्रानं मतदान दिलं त्या सगळ्या महाराष्ट्रातील जनतेचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा. कोण म्हणताय येत नाही? कान्हा वाघाचा.